नेरळ परिसरात गो तस्करीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून या गुन्हेगारी साखळीचा विळखा अधिकच घट्ट होत चालल्याचं चित्र समोर येत आहे. मागील काही दिवसात या भागात गो तस्करीच्या अनेक घटना उघडकीस आल्यात. दिवसाआड एखादी नवीन घटना समोर येत असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. गो तस्करी आणि गोहत्या हा केवळ धार्मिक विषय नसून तो शेतकऱ्यांच्या उपजीविकेशी थेट संबंधित आहे. गोवंशाची तस्करी वाढल्यानं शेतीप्रधान समाजातील शेतकऱ्यांमध्ये भीती आणि असंतोषाचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस प्रशासनाकडून ठोस कारवाईचा अभाव असल्यानं तस्करांचं मनोबल दिवसेंदिवस वाढत आहे. आज पहाटे जुमापट्टी परिसरात गो तस्करांनी गोवंशांना भुलीचं इंजेक्शन देऊन तस्करी करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आतापर्यंत ग्रामीण भागापुरत्या मर्यादित असलेल्या या घटनांचा आता नेरळ शहरातही शिरकाव होत असल्याचं दिसून येत आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त करत सांगितलं की पोलीस प्रशासनानं या प्रकरणात तातडीनं आणि कठोर पावलं उचलली नाहीत तर नेरळ आणि परिसरा लवकरच गो तस्करांचा अड्डा बनेल. ग्रामस्थांनी प्रशासनाला इशारा देत मागणी केली आहे की नेरळ परिसरात तातडीनं सापळे रचून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि या अवैध तस्करीवर कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, अन्यथा यासाठी प्रशासनालाच जबाबदार धरलं जाईल असं ग्रामस्थांनी स्पष्ट केलंय. Maharashtra News 24 साठी वृषभ लोकरे, कर्जत.